वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर.मौजे "काटे पिंपळगाव" येथे काल आयोजित भव्य बैलगाडा शर्यतीस कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पा बोरनारे सर यांनी उपस्थित राहून सर्व बैलगाडी प्रेमींना व विजेत्यांना शुभेच्छा दिल्या. शिवसेना गंगापूर तालुका प्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्री अनिल पा चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भव्य बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या भव्य बैलगाडा शर्यतीस कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर यांनी उपस्थित राहून सर्व बैलगाडी स्पर्धकांना, बैलगाडा प्रेमी व विजेत्यांना शुभेच्छा दिल्यात. तसेच कार्यक्रमाचे चांगल्या प्रकारे नियोजन केल्याबद्दल आयोजकांचे देखील आभार मानलेत. यावेळी माननीय आमदार श्री भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, जिल्हा समन्वयक बाळासाहेब पाटील चव्हाण, तालुका प्रमुख अनिल पाटील चव्हाण, तालुका समन्वयक सुनील पाटील पोळ, युवासेना तालुका प्रमुख सतीश पाटील हिवाळे, राजेंद्र पाटील चव्हाण, उपतालुका प्रमुख प्रकाश पाटील मतसागर, नानासाहेब पाटील धोत्रे, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य गणेश पाटील इंगळे, संभाजी पाटील जगताप, उमेश बारहाते, रामनाथ पाटेकर, रणजित पाटील चव्हाण, प्रशांत पाटील शिंदे, राजेंद्र पाटील पवार, ॲडव्होकेट भाऊसाहेब जाधव, बापूसाहेब पाटील साळुंके, अशोक पाटील साळुंके, बद्रीनाथ पाटील चव्हाण, रामूकाका धोत्रे, पंचक्रोशीतील सर्व सरपंच, उपसरपंच, चेअरमन, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.